करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सावंतवाडी बस स्थानकाजवळ झालेल्या एका अपघातात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एका बसनं वाहतूक कोंडीत थांबलेल्या डंपरला मागून जोरदार धडक दिली. सुदैवानं या अपघातात बसमधील कोणत्याही प्रवाशाला गंभीर दुखापत झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचं किरकोळ नुकसान झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार एम एच शून्य सात पी एकावन्न सत्तेचाळीस क्रमांकाचा डंपर वाहतुकीमुळे रस्त्यावर थांबला होता. त्यावेळी एम एच चौदा बी टी बावीस शून्य नऊ क्रमांकाची एस टी बस मागून येत असताना नियंत्रण सुटल्यानं ट्रकला धडकली. या धडकेमुळे दोन्ही वाहनांचं काही प्रमाणात नुकसान झालं. अपघातानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे वाहन चालकांना काही काळ त्रासाला सामोरं जावं लागलं. अपघाताची माहिती मिळताच पोलीस उशिरानं घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर काही वेळानं वाहतूक पूर्वपदावरती आली. या अपघातामुळे सावंतवाडी बसस्थानकाजवळील रस्त्यावर काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु कोणतीही मोठी हानी न झाल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.